माय मराठी, माय बोलीचं महाचॅनल.
सर्वांना नमस्कार करतो आणि आजच्या सुंदर अशा कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते आणि माझे मित्र आणि कौटुंबिक सदस्य सन्माननीय प्रभाकररावजी साळेगावकर, हा कार्यक्रम ज्यांनी आयोजित केलेला आहे असे अनंतराव कदम, त्यांची संपूर्ण टीम, आमच्यासोबत आलेले आणि नेहमीच आमच्यासोबत असणारे आणि आम्हाला ऊर्जा देणारे एक चांगले सूत्रसंवादक, सूत्रसंचालक मान्य राजेशजी कदम, उपस्थित आपण सर्व बंधू भगिनी. खरं म्हणजे अनंतरावच्या बाबतीत साळेगावकर सर, राजेशजी कदम यांच्याकडून मी ऐकलंच होतं. त्याचबरोबर आमचे अमर हबीब आणि दगडू लोमटे अंबाजोगाईचे यांनी पण मला सांगितलं की सुंदर कार्यक्रम आयोजित केला जातो. त्याची रूपरेषा पण सांगितली होती आणि ते आज प्रत्यक्ष मला पाहायला भेटली. साळेगावकर सर सकाळी घरी आले, तसं तर खरी सकाळून माझं त्यांचा फोन आला होता की असं असं जायचं आहे आणि मी तुमच्याकडून भेट घेऊन पुढे जाणार आहे. सुरुवातीला ते मला म्हणाले होते की चला माझ्यासोबत. मी सुरुवातीला नाही म्हणालो होतो, आंतरभारतीचाच कार्यक्रम असल्यामुळं, पण नंतर माझं आकर्षण थोडं वाढलं, चला आपण इकडंच जाऊया. आणि इथं आल्यानंतर मला खरं म्हणजे आश्चर्याचा धक्का असा बसला की मी अगदी श्रोता म्हणून हा संपूर्ण कार्यक्रम आपल्याला बघायचा आहे, इतका सुंदर कार्यक्रम, या उद्देशानं हे मनात घेऊन आलेलो होतो आणि बसलेलो होतो निवांत अगदी. आणि अचानक माझं नाव पुकारलं गेलं अध्यक्ष म्हणून. त्याबद्दल मी आपणा सर्वांच्या सुरुवातीला धन्यवाद व्यक्त करतो. वाचक संवाद आणि कवितेच्या बनात अशा कार्यक्रमाचं नाव आहे, पण त्याच्या सुरुवातीला लिहिलेले 5 शब्द मी वाचले: वाचन, लेखन, स्मरण, आचरण आणि कथन. याचा क्रम पण तसाच आहे, म्हणजे विचारपूर्वक ते केलेलं आहे. वाचन करावं लागणार आहे, लेखन करावं लागणार आहे, एवढंच करून थांबायचं नाही, ते तुम्हाला ते स्मरणात ठेवावं लागणार आहे. आणि स्मरणात ठेवूनही चालणार नाही, तर त्याचं तुम्हाला आचरण करावं लागणार आहे, ते अंमलात आणावं लागणार आहे, तसं तुम्हाला वागावं लागणार आहे आणि नंतरच तुम्हाला सांगायचं आहे. अगोदर आचरण करा आणि नंतर कथन करा. एवढा मोठा फार मोलाचा संदेश. आणि मला वाटतं खरं म्हणजे तुमचं हे ब्रीद वाक्य म्हणायला हरकत नाही तुमच्या उपक्रमाचं. इतकं सुंदर हे वाक्य आहे, त्याच्यावर मी विचारच करत होतो खरा म्हणजे. आणि मला वाटतं तुमचा हा खरा 1 तासाचा कार्यक्रम असतो, 50 मिनिटं वक्त्याला दिले जातात आणि बाकीचे 10 मिनिटं काय असतात ते सगळं 10 मिनिटात झालं पाहिजे. प्रास्ताविक असेल, अध्यक्षांनी किती बोलायचे काय हे ठरवून तेवढ्यात उरलं पाहिजे, ते अध्यक्षांनी त्याचं भान पण ठेवायचं आहे आणि ते भान मला आहे पण.
आणि म्हणून पण तुमचा आजचा कार्यक्रम पाहिला तर तो जवळजवळ 7:45 वाजलेत, म्हणजे 1.75 तास झालेत कार्यक्रमाला. आणि आमच्या साळेगावकरांचा खरा पिंड, मूळ पिंड जो आहे, आंतरिक पिंड, हा तुम्हाला नंतर दिसला. सुरुवातीला तर ते व्याख्यान सुंदरच झालं, तुम्ही कोणीच हलला नाही, परंतु आणखी तुम्ही जास्त उत्साही झाला त्यांच्या आवाजानं, त्यांची शब्दफेक, त्यांच्या कविताची मांडणी, कवितेतले अर्थ हेही तुम्ही बघितले. आणि मला विशेष आनंद होत होता, माझं ऊर भरून येत होतं की माझ्या गावचा माझा मित्र आणि हे सगळं प्रेम सगळ्या महाराष्ट्रातून घेतोय, याचा आनंद मला होत होता आणि माझं ऊर पुन्हा पुन्हा भरून येत होतं. खरं म्हणजे आता अध्यक्ष समारोपामध्ये इतका तुम्ही संवाद पण छान साधलात. हे बिरादर कोणीतरी आले ते समोर, ते छान बोलले. मला तर वाटत होतं अध्यक्ष समारोपच येतो, आपलं कामच नाही राहिलं खरं म्हणजे. आणि हे मित्र पण छान बोलले नंतर आणि प्रश्न पण छान विचारला. एकूण रमजानजी मुल्ला साळेगावकरांनी सांगितलं, कविता एखाद्या कवितेच्या ज्यावेळेस आम्हाला त्याचं समीक्षण करायचं आहे आणि त्या कविता आम्हाला श्रोत्यासमोर ठेवायच्यात, रसिकासमोर तेवढ्याच ताकदीनं ठेवायच्या असतील तर खरं म्हणजे कवीला समजून घेणं महत्त्वाचं अगोदर. तो कवी कोणत्या परिस्थितीला आहे, तो कोणत्या अनुभवातून आलेला आहे, तो संवेदनशील आहे का, तो खरंच संतांच्या भूमीतून लिहितोय का, हे सगळं आम्हाला अगोदर कवी बघावा लागतो, कवी समजून घ्यावा लागतो आणि मग त्याच ताकदीनं त्या कविता आम्हाला रसिकासमोर ठेवाव्या लागतात. आणि तेवढं रमजान मुल्लाला साळेगावकरांनी समजून घेतलेलं आहे, त्यांच्यासोबत राहून, त्यांच्या घरी जाऊन. ते पाण्याचा प्रसंग सांगितला महापुराचा त्यांनी, फार बिकट परिस्थिती होती, पण अशा परिस्थितीत ते रमजान मुल्ला घाबरले नव्हते, त्या परिस्थितीला त्यांनी तोंड दिलं. आणि अशाच अनुभवातनं असं नाव कवितेच्या संग्रहालयात, अस्वस्थ काळ रात्रीचे दृष्टांत. काळ रात्री सुद्धा आम्हाला अस्वस्थ कोण करणार आहे? उजेड थोडाच आम्हाला अस्वस्थ करतोय. आम्हाला अस्वस्थ केलं जातं ते काळ रात्रीनेच केलं जातं. म्हणून काळ रात्रीचे दृष्टांतही आम्हाला पडतात, कवीला पडतात, तसे दाखले दिसायला लागतात. संतांच्या भूमिकेतून दिलेले म्हणजे दृष्टांत दिले जातात. म्हणून त्या कविता, प्रत्येक कविता मला वाटतं दृष्टांत आहे. मी संपूर्ण पुस्तक वाचलं नाही, पण थोडंसं बसल्या बसल्या आम्ही बोलत होतो, काही चर्चा करत होतो एक दोन कवीवरती, आणि साळेगावकरांच्या बोलण्यातून मी लक्ष देऊन ऐकलं, त्यावेळेस मला जाणवायला लागलं. युद्ध त्यांनी सांगितलं की संघर्ष, द्वंद्व आमच्या मनासारखं चालू असतं, ते थांबतच नाही. मग युद्ध कधी थांबलेलं आहे? पण हे सगळं त्यांच्यामध्ये काळ रात्रीचे दृष्टांत आहे, ते एक प्रकारचं युद्धच आहे. मला आठवलं, मला एक हायकू आठवला म्हणून सांगतो मी तुम्हाला, तो एक प्रकारचा दृष्टांत आहे. स्त्री भ्रूण हत्या, स्त्री भ्रूण हत्या गाजे स्टेजवरी, स्त्री भ्रूण हत्या गाजे स्टेजवरी, अंधार घरी, अंधार घरी.
हे असे दृष्टांत कवीला पडतात आणि मग अशा कविता येतात. रमजान मुल्ला आपण ऐकला, आवाजातून ऐकला, लेकीच्या कवितेतून ऐकला, महाराष्ट्रभर ऐकला, महाराष्ट्राने ऐकला, पण वेगळ्या अंगाच्या कविता आज आपल्या समोर आल्या त्यांच्या मुक्त छंदातल्या, आणि त्यांची बांधणी, त्यांचे शब्द वेगळ्या पद्धतीने केलेली फेक, आणि तेच त्यांचे सगळे दृष्टांत आहेत. मी जास्त बोलणार नाही, आधीच तुम्हाला सांगितलं, कविता जीवनाचे अनेक रंगरूप घेऊन पुढे येत असते. कविता कविता कशाला म्हणते ते पण सांगितलं त्यांनी, म्हणून ती अनेक प्रकारची रूपं घेऊन आपल्या समोर येत असते, ती कविता असते. आणि तन आणि मन, तन आणि मन शांत ठेवून लिहावं लागतंय. ते जर विचलित झालं तर मग ती कविता तयार होत नाही, तेवढ्या दर्जाची तयार होत नाही. काळोखाची रूपं विविध प्रकारची आहेत, ती विविध प्रकारची रूपं सुद्धा कवितेतूनच मांडली जातात. परिवर्तनाला दिशा देणारी कविता असावी लागते, किंवा जे शब्द परिवर्तनाला दिशा देतात तीच कविता असते. आणि रमजान मुल्लांच्या या कविता परिवर्तनाला दिशा देणाऱ्या आहेत असं मला वाटतंय, असं माझं मत आहे. पण अशा पद्धतीने एकूण हे सगळं आजची आपण जो संवाद घेतला तो फार छान पद्धतीने झाला. मी आधीच सांगितलं की वेळ नाही, अध्यक्षाला तुम्ही दिलेला पण नाही, म्हणून तो नियम पाळून मी जास्त न बोलता तुम्हा सर्वांना धन्यवाद देतो. परत एकदा मला अध्यक्ष केलं त्याबद्दल तुमचे धन्यवाद व्यक्त करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय.